कसला की
ओम भीम क्रीम. त्या उन्हात का तिथे बसलेस? हा तो चांगला आहे तो गुताड.
नाही, त्याला शेता काठी चेचून पाकडून घेताय. लोम आहे ना ते अशी चेचून झाडून घ्यायला
मी पण आंघोळ करून घेतो.
गरम
लय भात त्याच्यात.
तर लोंब किती येते.
हा संकुच नाही झोपला. किती आहे
हा थांबते मरून नंतर बघू.
पोलकंड? किती लय आहे?
बघ ना किती येते. अजून हा पाकडायचा आहे.
राहू दे, आरामात कर, काय एकदाच नाही करायचं आहे.
भात झोडाय नाही टाइम लागत पण भरल. काय ग ना नव भात झोडाय नाही एवढा की घाण काढायला टाइम लागतो लाटची. हो
पोलकांड ना
गुटीचा गुटीचा.
मग
अगं वारा सुटला असता ना, मी पटकन सोडली असती. वारा नाही ना. नानी तू काय घेतलाय? गुटीचा घेतला? गुट पाकडाय घेतले? हा हा
हे भुंग कसलं आहेत? हे भुंग आहेत का काय आहेत?
हो ते असतात जाते. आता वारेच देता बघू, आता वारेच देतात.
हा
कुठे उलटा पलटा जायला जाय, सूत मारून घेता तो पटकन.
जास्त नका रेंगवत बसू आणि जास्त रेंगळत नका बसू, आराम करा.
आमच्या एक काट्याने ना जाना रात्री भात लय गेलाय. कट्ट्याने भात लय गेलाय रात्री.
कुठल्या कट्ट्याने
या कट्ट्यावर भात लय
असू दे, मुंगे बिंगे जरा नको त्यांना.
मतलब आमच्या सुद्धा एक म्हणजे
वारवतेस?
चढता असा खुल्ला खुल्ला गेला ना तिने हाताचं.
हवा नाही ना रे, तिथंच पडतो ना एका जागेवर हवा नाही. तर हवा असली की जातो. इथं तरी कुठं आहे वारा, जेव्हा हवा तेव्हा नाही, नको तेव्हा असतो. ओम ए ओम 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 बाय बिझी आहे, ओम बिझी आहे.
ही मार नाही तर असं असं हे करून मारा. सूप मार त्याला. गोपी
इकडे इकडे बाबड्या.
ए ओम
बुजावला तो. ओम बुजावला, ओम बुजावला.
ओम
ओम भीम क्लीम.
हा? तू काय ऐकतोय काय काय कसला की
ओम भीम क्लीम. तेच की, हा असंच कर बस. थोडा तर काय दाना तेवढा बाहेर जाणारच.
अरे चिमण्या पाखरांना तुझ्या
तेच की. तेवढं संगू कीड बघ, कीड दिसली का तुला? संकू कीड अशी, कीड अशी काय इथं तुला रशी दिसते का कुठं? पण कीड आहे मधीच. मम्मी ही अशी काय का इथं कीड? रशी कुठं आहे तिची? ही कीड
कुठे आहे ती?
ही काय रशी बघ.
आहे वर बारीकशी.
ए, आपली गाय आली आहे बघ.
नाही.
घंटा करण्याचा वाजतोय बघ. मोठी गाय आली काय बघ बघ, चप्पल घाल.
तू आता कर करशील ना?
हो.